जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री निवृत्तीनाथांचा हरिपाठ बघतोय. कालपर्यंत आपले 18 अभंग बघून झाले. आज आपण 19वा अभंग बघूया. 19व्या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, क्षॆत्राचा विस्तार क्षॆत्रज्ञवृत्ति, अवघी हे क्षिती एकरूपे. शांती दया पैसे क्षमा जया रूप, अवघेची स्वरूप आत्माराम. निंदा द्वेष चेष्टा अभिमान भाजा, सांडुनिया भजा केशवासी. निवृत्ती तिष्ठतु एकरूप चित्त, अवघीच समस्त गिळियेली. दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराजांनी मांडलेल्या आहेत. एक म्हणजे जो प्राप्त पुरुष असतो, प्राप्त पुरुष म्हणजे ज्याला आत्मज्ञान झालेलं आहे असा, किंवा ज्यानं स्वतःच्या स्वरूपाची ओळख करून घेतलेली आहे, जो स्वरूपाच्या ठिकाणी स्थित आहे असा प्राप्त पुरुष. या प्राप्त पुरुषाचं एक लक्षणही इथं सांगतात. शिवाय निवृत्तीनाथ महाराज आपण कुठल्या गोष्टींचा त्याग करणं गरजेचं आहे तेही सांगतात आणि साधनेमधील एका स्थितीचंही वर्णन ते अभंगाच्या शेवटी करतात. अभंगाच्या सुरुवातीला ते क्षॆत्राचा विस्तार क्षॆत्रज्ञवृत्ति असे शब्द मांडतात. क्षेत्र म्हणजे देह बरं का. आता आपला हा देह पंचमहाभूतांनी बनलेला आहे हे उघडच आहे. तसंच ही संपूर्ण सृष्टीसुद्धा पंचमहाभूतांनीच बनलेली आहे. त्यामुळे क्षेत्र म्हणजे जशी ही सृष्टी आहे तसंच हा देह म्हणजे सुद्धा क्षेत्रच आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत या क्षॆत्राचा विस्तार झालेला आहे तो क्षॆत्रज्ञ वृत्तीने झालेला आहे. क्षेत्रज्ञ याचा अर्थ आपलं आत्मस्वरूप म्हणजेच भगवान. आता भगवंत आपल्या देहाचं अधिष्ठान आहे हे तर उघड आहे, जसं भगवान ह्या चराचर सृष्टीचंही अधिष्ठान आहेत. पण निवृत्तीनाथ महाराज इथं क्षेत्रज्ञ वृत्ती असा शब्द वापरतात. आपली वस्तुतः अशी वृत्ती असत नाही. आपली वृत्ती ही विषयांकडे उठणारी असल्यामुळं आपण देहाशी तदाकार होऊन विषयांचा उपभोग घेत असतो आणि परिणाम असा होतो की आपण कायमच बहिर्मुख राहतो.
जो प्राप्त पुरुष आहे, आत्मज्ञानी पुरुष आहे, त्याच्या वृत्ती आत्म्याच्या ठिकाणी स्थित असतात. म्हणजेच त्याच्या वृत्तींचा लोप आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी झालेला असतो. त्यामुळेच अशा साधकाचं वर्णन करताना ते क्षॆत्राचा विस्तार क्षॆत्रज्ञवृत्ति अशा शब्दात करतात. म्हणजे तो देहरूपाने आहे, पण त्याच्या ठिकाणी ही जाणीव आहे की तो म्हणजे देह नाही, तो म्हणजे आत्मा आहे. या जाणीवेवरती तो असल्यामुळं त्याच्या ठिकाणी क्षॆत्रज्ञवृत्ति वास करत असते. देहाची वृत्ती किंवा देहभावाची वृत्ती त्या ठिकाणी नसते. मग काय होतं? अवघी हे क्षिती एकरूपे. अवघी म्हणजे जे काही क्षेत्र आहे किंवा जी काही चराचर सृष्टी आहे त्याची क्षिती एका रूपामध्ये होते. क्षिती याचा अर्थ ऱ्हास होणे किंवा लय होणे. ज्या चराचर सृष्टीचं अधिष्ठान आत्मस्वरूप आहे त्या आत्मस्वरूपापर्यंतच जर कोणी पोचलं तर संपूर्ण सृष्टीचा लय त्या आत्मस्वरूपामध्ये होतो. आता लय होतो म्हणजे तरी काय? असं आहे का की आपल्याला जग दिसतं तर संतांना जग दिसत नाही? असं नाही. जग त्यांनाही दिसतं, व्यवहार तेही करतात, प्रपंच तेही करतात, पण त्याचा लय त्यांच्या ठिकाणी असतो. याचा अर्थ ही जी चराचर सृष्टी आहे, ज्यामध्ये अर्थातच स्वतःचा देहसुद्धा आला, त्याला ते द्वैत भावानं बघत नाहीत. क्षॆत्रज्ञवृत्ति तिथं वास करत असल्यामुळं सगळ्या ठिकाणी त्यांना आत्म्याचं दर्शन होतं, भगवंताचं दर्शन होतं. चराचरामध्ये भगवंत कसा व्यापून आहे हेच त्यांच्या अनुभवाला येतं. नुसतं माहीत असणं वेगळं बरं का, आणि प्रत्यक्ष अनुभूती असणं वेगळं. संतांना याची प्रत्यक्ष अनुभूती असते आणि म्हणून त्यांची ही अवस्था होते की अवघी हे क्षिती एकरूपे, एका भगवंताच्या रूपानेच संपूर्ण क्षेत्र व्यापून आहे अशी त्याची दृष्टी असते, कारण त्याची वृत्ती ही क्षॆत्रज्ञवृत्ति झालेली असते. गंमत काय आहे की मनुष्य बोलीभाषेत एक बोलतो आणि वर्तन मात्र निराळं करतो. gondavalekar maharaj सुद्धा त्यांच्या प्रवचनांमध्ये म्हणतात की आपण बोलतो एक आणि वागतो एक. जे आदर्श रूप आहे, जे चांगलं आहे ते आपण बोलतो, पण वर्तन मात्र त्याच्या अगदी उलट करतो. तर तुम्ही असं वर्तनच करा जे तुम्हाला बोलता येईल, असं महाराज म्हणतात.
याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की साधक लक्षणांनी प्रतिबिंबित होत असतो. म्हणजे समजा एखादा विद्यार्थी म्हणाला की मी खूप हुशार आहे, तर त्याची तशी उन्नती दिसली पाहिजे ना डोळ्याला. त्याला मार्क शून्य पडतायत, सगळ्या पेपरमध्ये नापास होतोय आणि म्हणतोय मात्र मी हुशार आहे, यात विसंगती आली. हुशार आहे असं तो म्हणत असेल तर हुशारीचं लक्षण कुठेतरी दिसलं पाहिजे. तसंच जो असा आत्मज्ञान संपन्न प्राप्त पुरुष असतो त्याच्यामधून लक्षणे बाहेर प्रतिबिंबित होतात. हे अगदी सहज घडत असतं. जसं एखादी गर्भारशी बाई असेल तर तिची लक्षणे दिसून येतात. हे संभवत नाही की त्या बाईला 8वा महिना आहे आणि तिचं पोट सपाट आहे. जर तिला दिवस गेलेले असतील तर त्याची लक्षणं तिच्या शरीरामधून प्रगट होतच असतात. तसं निवृत्तीनाथ महाराज पुढच्या ओळीमध्ये म्हणतायत, शांती दया पैसे क्षमा जया रूप. शांती, दया, क्षमा ही जी रूपं आहेत, ही जी लक्षणं आहेत, ही प्राप्त पुरुषामध्ये प्रतिबिंबित होत असतात. म्हणजे शांतीचं नाटक करता येत नाही. एखादी व्यक्ती व्यवहारामध्ये वागताना शांती हा गुण तात्पुरता स्वतःजवळ घेऊ शकते किंवा तात्पुरतं तसं भासवू शकते की मी शांत आहे बरं का, किंवा आपली जर परिस्थिती उत्तम असेल तर ज्याची परिस्थिती बरी नाही त्या व्यक्तीबद्दल आपण दया दाखवू शकतो, एखाद्याला आपण क्षमा करू शकतो. पण आपला तो स्वभावाचा भाग असणं आणि आपणच शांती, दया, क्षमा रूप असणं या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. ज्ञानेश्वर महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, समाधी साधन संजीवन नाम शांती दया सम सर्वाभूती. असा जो आत्मज्ञान संपन्न पुरुष असतो त्याच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, त्याच्या वर्तनामध्ये किंवा त्याच्या अंगप्रत्यंगामधूनच शांती, दया इत्यादी गुण बाहेर प्रतिबिंबित होत असतात. अशावेळी तो त्या गुणांचं पांघरूण घेत नाही, ते गुण आपोआपच त्याच्यामध्ये प्रतिबिंबित होतात. कारण ज्या आत्मस्वरूपाची ही लक्षणं आहेत, शांती म्हणा, क्षमा म्हणा किंवा आनंद म्हणा, समाधान म्हणा, त्या आत्म्यापशीच तो तदाकार झालेला असतो. म्हणून निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, जया रूप. जया म्हणजे कुणाची रूपं आहेत ही? ही आत्म्याचीच रूपं आहेत, शांती, दया इत्यादी. त्यातूनच ती बाहेर येत असल्यामुळं साधक जेव्हा तिथे तदाकार होतो तेव्हा त्याच्यामध्ये ते गुण आपोआपच दिसायला लागतात. अवघेची स्वरूप आत्माराम अशी त्याची अवस्था होते.
समजा मीच सगळीकडं मला दिसायला लागलो तर मी कुणाशी वाईट वागणार ना, किंवा कुणावर चिडणार? आपल्याकडे असं म्हणतात की समजा जीभ जर चावली गेली तर चिडून कुणी आपले स्वतःचे दात पाडून घेत नाही. याचा अर्थ काय? सगळीकडेच आत्मस्वरूप साधकाला दिसत असल्यामुळं शांती, दया हे त्याचे अगदी सहज भाव होऊन जातात. आतूनच तो शांत असल्यामुळं ते बाहेर प्रगट झालेले असतात. आपलं असं असत नाही आणि आपण कुठल्या मार्गानं जातो हे निवृत्तीनाथ महाराज पुढच्या ओळीमध्ये सांगतात. निंदा द्वेष चेष्टा अभिमान भाजा. भाजा याचा अर्थ स्त्री, आणि निरूपणांमध्ये याआधी पण हा विषय आलेला आहे की स्त्री हा शब्द संत वाङ्मयामध्ये वासना या दृष्टीनं वापरला जातो. चेष्टा या शब्दाचा अर्थ हालचाल करणे. निंदा द्वेष चेष्टा अभिमान भाजा असं ते म्हणतात. म्हणजेच अभिमान आणि वासना यामुळं काय होत असेल तर आपण निंदा आणि द्वेष यामध्ये अडकून बसतो आणि यामध्ये अडकल्यानंतर साहजिकच आपण आपल्या साधनापासून लांब जातो. gondavalekar maharaj सुद्धा साधकासाठीची जी पथ्य सांगतात त्यामध्ये ते सांगतात की परनिंदा ही साधकानं विष्ठे समान मानावी. निंदेमध्ये आपण दुसऱ्याला दोष देतो आणि ते देता देता त्याच दोषांचं बीज आपल्यामध्ये रुजलं जातं. महाराज तर एके ठिकाणी असं म्हणतात की दुसऱ्यांमध्ये तुम्हाला दोष दिसतात ते तुमच्यात असतात म्हणूनच ते दिसतात. आपण ज्याची निंदा करतो त्यामध्ये सुधार होतोच असं नाही, पण निंदा केल्यामुळं ते दोष मात्र येऊन आपल्याला चिकटतात. सगळ्याचा परिणाम शेवटी आपण आपल्या साधनेपासून लांब जाणे यातच होतो. या सगळ्याला बाजूला ठेवून भगवंताचं भजन करा, भगवंत प्राप्तीचं साधन करा असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. निंदा द्वेष चेष्टा अभिमान भाजा सांडुनिया भजा केशवासी. भाजा आणि भजा या शब्दांचा अतिशय सुंदर वापर इथं त्यांनी केलाय. आपण असं वर्तन करण्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. मुळात इथं हा विचार करणं गरजेचं आहे की मी दुसऱ्याचा द्वेष तरी का करतो किंवा दुसऱ्याची निंदा तरी का करतो. अभिमान मी माझ्याजवळ बाळगलेला आहे तो तरी कशासाठी बाळगलेला आहे. साधक जीवनामध्ये आत्मपरीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. नाहीतर आपण जे वर्तन करत आहोत तेच सुरू ठेवून एका बाजूला साधना सुरू ठेवली तर त्यांना पदरात काहीही पडणार नाही.
संत महात्मे त्यांच्या उपदेशांमधून कुठले बदल आपल्या वर्तनामध्ये सुचवत आहेत हे लक्षपूर्वक जाणून घ्यावं. जर काही आवश्यक असतील तर ते बदल करावेत. निदान तसा बदल करण्याचा अभ्यास करावा आणि एका बाजूला आपल्या साधनेचा अभ्यास सुरू ठेवावा. हे दोन्ही सुरू ठेवलं तर एक वेळ अशी येईल की आपल्यामध्ये दोषही राहणार नाहीत आणि आपलं साधनही सुरू राहील. तेव्हा मात्र आपला मार्ग सुकर होईल. तोपर्यंत कठीण आहे. आणि हे आपलं घडावं म्हणूनच निवृत्तीनाथ महाराज पहिल्यांदा आत्मज्ञान प्राप्त पुरुष असतो कसा ते सांगतात आणि आपण नेमकं चुकतो कुठे तेही सांगतात. अभिमान हा आपल्याला आड येतो. आता इथे दोन तीनच दोष निवृत्तीनाथ महाराजांनी सांगितलेले आहेत, निंदा आणि द्वेष. पण अभिमानाच्या पोटी असंख्य दोष असतात जे साधकाच्या आड येतात. क्रोध आहे, काम आहे, मत्सर आहे, विचारू नका, इतके पुष्कळ दोष अभिमानाच्या पोटी आहेत. त्यामुळे मुळात मी भगवंताचा आहे किंवा मी माझ्या सद्गुरूंचा आहे हा भाव वाढवणं गरजेचं आहे. हा भाव अंतरंगामध्ये जसजसा वृद्धिंगत होईल तसतसा आपला अभिमान सैल पडत जातो. भगवंताची सत्ता मान्य असणं वेगळं आणि भगवंताच्या सत्तेला शरण जाऊन साधना करणं वेगळं. असं शरण जाऊन अभ्यास केल्यामुळं अभिमान हळूहळू गळून पडायला लागतो आणि मग भगवंताची वाट सोपी होऊन जाते. नाहीतरी त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये आहे तरी काय, अभिमानच आहे. तो गेला की तिथेच देव आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अहंभाव गेला तुका म्हणे देव झाला. पण हे ऐकायला जितकं सोपं आहे तितकंच करायला कठीण आहे. शेवटच्या ओळीमध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, निवृत्ती तिष्ठतू एकरूप चित्त अवघीच समस्त गिळी येली. तिष्ठतू या शब्दाचा अर्थ एका अवस्थेमध्ये स्थिर राहणे. व्यवहारामध्ये याचा अर्थ वाट बघत उभं राहणे इत्यादी गोष्टींसाठी वापरला जातो. पण इथे अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज हा शब्द एका विशिष्ट अर्थानं वापरतायत आणि तो अर्थ म्हणजे स्थिर राहणे. साधक आपल्या चिदाकाशाच्या प्रदेशामध्ये स्थिर जो राहतो त्याला ते तिष्ठतू अशी संज्ञा वापरतायत. तिथे आपणच आत्मा आहोत या बोधामध्ये साधकानं स्थिर थांबायचं आहे. ही ध्यानाची एक प्रक्रिया आहे किंवा ध्यानामधली एक अवस्था आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, निवृत्ती तिष्ठतू एकरूप चित्त.
एकरूप म्हणजे काय? मी वेगळा आणि देव वेगळा हे एकरूपत्व नव्हे. मी म्हणजेच देव किंबहुना देव म्हणजेच मी, सहा अहम किंवा सोहम म्हणजे एकरूप. सोहमचा बोध चित्तामध्ये ठेवून चिदाकाशामध्ये स्थिर थांबणे याचं वर्णन निवृत्तीनाथ महाराज निवृत्ती तिष्ठतू एकरूप चित्त अशा शब्दात करतात. असं केल्यानं काय होतं? अवघीच समस्त गिळी येली. अवघी म्हणजे काय? संपूर्ण देहबुद्धी अशा अर्थानं अवघी हा शब्द वापरलाय. अवघी देहबुद्धीच तिथे गिळली जाती असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. देहबुद्धी म्हणजे मी देह असं समजणे आणि आत्मबुद्धी म्हणजे मी आत्मा असं समजणे. मी देह हा आपला भाव तिथं गिळंकृत केला जातो. कशाने गिळंकृत केला जातो? तर अर्थातच वर वर्णन केलेल्या सोहम भावाने किंवा आपल्या आत्मभावाने आपली देहबुद्धी गिळंकृत केली जाते. एखादी वस्तू एखाद्या दुसऱ्या वस्तूनं गिळली की त्या वस्तूचं अस्तित्व पूर्णपणे संपुष्टात येतं. पण नुसतं संपुष्टात येत नाही, ती गिळलेली वस्तू ज्या वस्तूकडून गिळली गेलेली आहे त्या वस्तूचं रूप प्राप्त करून घेते. अगदी जंगलातलं उदाहरण द्यायचं झालं तर सापानं बेडूक गिळला की तो सापच झाला, बेडूक म्हणून वेगळा राहिला नाही, आता तो सापाच्या शरीराचा भाग झाला. तसं आत्मबुद्धी जेव्हा देहबुद्धीला गिळंकृत करते तेव्हा आत्मबुद्धी आणि देहबुद्धी वेगळी न राहता उरते ती फक्त आत्मबुद्धी उरते. यालाच निवृत्तीनाथ महाराज अवघीच समस्त गिळी येली असे शब्द वापरतात. हे घडण्यासाठी मात्र साधनेचा प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये जर अडचण काही असेल तर ती अभिमानाची आहे. हा अभिमान दूर ठेवला तर साहजिकच आपण निंदा, द्वेष किंवा आपले षड्रिपू असतील, काम, क्रोध, लोभ, मोह इत्यादी यांपासून लांब जाऊ आणि साधनेतली शांती प्राप्त करून घेऊ. त्यामुळं दुसऱ्या ओळीत ते जे सांगतात शांती, दया, पैसे, क्षमा, जया, रूप अशा पद्धतीचं आपलं वर्तन होईल किंबहुना आपला तो स्वभावच होऊन जाईल. जसं डरकाळी फोडणे हे वाघाला प्रशिक्षण द्यावं लागत नाही, तो त्याचा स्वभाव आहे. किंवा भुंकणे हा कुत्र्याचा स्वभाव आहे, सुगंध देणे हा चाफ्याच्या फुलाचा स्वभाव आहे, तसंच ओलेपणा हा पाण्याचा स्वभाव आहे. तशाच प्रकारे आत्म्याचे जे गुण आहेत मग त्यामध्ये शांती आहे, दया आहे, आनंद, समाधान हे त्या साधकाचे गुणच होऊन जातात. साधकच पूर्णपणे आत्मरूप होऊन जातो.
असा सगळा विषय निवृत्तीनाथ महाराज या अभंगामध्ये मांडतात. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. पुढील निरूपण आपण यथावकाश पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.